नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पावसाळी रानभाजीमध्ये औषधी व बहुगुणी असलेली कुर्डूची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. कुर्डूची भाजी चवीलाही खूप छान लागते. एक जुडी कुर्डूची भाजी निवडून घ्यायची. या भाजीच्या पाल्याबरोबर भाजीचे कोवळे देठही निवडून घ्यायचे. भाजी निवडताना भाजीला कुठे कीड नाही ना हे पाहून निवडायची. मला ही भाजी छान कोवळी मिळाल्यामुळे मी याचे देठही घेत आहे. कुरडूची भाजी निवडून झाली आहे. आता ही भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मिठाच्या पाण्यात 5-10 मिनिटं ठेवायची. पुन्हा ही भाजी स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून ही भाजी बारीक चिरून घ्यायची. कुरडूची भाजी वात, कफ, पित्त या समस्येवर गुणकारी आहे. डायबिटीस, थायरॉईड, अंगावर सूज येत असल्यास या भाजीच्या सेवनाने या समस्या कमी होण्यास मदत होते. तसेच या भाजीच्या सेवनाने किडनी साफ होते, नेत्रदोष, दृष्टीदोष तसेच मुतखडा विरघळून किडनी साफ होण्यास या भाजीचा फार गुणकारी उपयोग होतो. परंतु ही भाजी पावसाळ्यातच मिळते, म्हणून या रानभाज्या पावसाळ्यात अवश्य खाल्ल्याच पाहिजे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. 2 टोमॅटो, 4 मिरच्या चिरून घ्यायच्या, अर्धी वाटी ओलं खोबरं खिसून घ्यायचं किंवा खोवलेलं खोबरंही चालेल. 3-4 लसूण पाकळ्या खिसून किंवा ठेचून घ्यायच्या. फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा. पाववाटी डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत घालायची. भिजलेल्या डाळीतलं पाणी काढून घ्यायचं. मी या इथे तूर आणि मूग डाळ मिक्स घेतली आहे. भाजीची पूर्वतयारी झाली आहे. आता कढईत तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात मिरच्या, हळद, हिंग घालून चिरलेला कांदा घालून छान परतून घ्यायचे. खिसलेला लसूण घालायचा. आता कांदा परतून पारदर्शक झाल्यावर त्यात चिरलेला टोमॅटो घालायचा. सर्व एकदा परतून घ्यायचं.
आता यात भिजवलेली डाळ घालायची. डाळ घालून हे मिश्रण 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. आता या मिश्रणात चिरलेली भाजी घालायची. आता ही भाजी छान मिक्स करून परतून घ्यायची. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भाजी शिजण्यासाठी, त्यातली डाळ शिजण्यासाठी 1-2 चमचे पाणी घालून भाजी झाकून एक 5 मिनटं छान वाफ काढून भाजी शिजवून घ्यायची. वाफ येऊन भाजी छान शिजलेली आहे आणि भाजीतील पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यावेळी या भाजीत चवीनुसार मीठ घालायचं, चवीला अर्धा टीस्पून साखर घालायची. भाजीत घातलेली डाळ शिजली की नाही ते पाहून घ्यायचं. डाळ छान शिजलेली आहे. आता या भाजीला ओलं खोबरं घालायचं आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची. कुरडूची भाजी तयार आहे. ही भाजी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खायला छान लागते, तसेच भाताबरोबर तोंडी लावायलाही छान लागते. फ्रेंड्स, नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. तुम्हाला ही कुरडूच्या भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.